N four news मध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करत आहे. आता पाहूया महाराष्ट्रातील सांस्कृतिक, राजकीय, शैक्षणिक, कृषीविषयक घडामोडी आणि याचा हा थोडक्यात आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
श्री दत्त जयंती वारी उत्सव सोहळा मराठवाडा पीठ श्री क्षेत्र सिमूरगव्हाण येथे मोठ्या जल्लोषात संपन्न. अनंत विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज नाणीजधाम महाराष्ट्र आणि मराठवाडा पीठ श्री क्षेत्र सिमूरगव्हाण तालुका पाथरी जिल्हा परभणी येथे दिनांक सव्वीस डिसेंबर मंगळवार रोजी दत्त महाराजांना काकडा आरतीने सुरुवात करून संस्कृत पद्धतीने अभिषेक मंगल आरती संपन्न झाली. वेदोक्त मंत्र उपचाराच्या नामघोषात गुरुमाऊलींच्या उपस्थितीत दत्तागाची पूर्ण होती संपन्न करण्यात आली. मंदिर परिसरात भाविकांनी दत्त महाराजांच्या आणि गुरुमाऊलींच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावल्या होत्या. जिकडे पाहावे तिकडे भाविकांची अलोट गर्दी दिसत होती. आलेल्या सर्व भाविक भक्तांना चोवीस तास महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी साडेपाच ते सहा या वेळेमध्ये जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थानच्या वतीने गुरुमाऊलीचे उपस्थितीत आलेल्या सर्व राजकीय पदाधिकाऱ्यांच्या हस्ते सामाजिक दुर्बल घटक यांना शेवया मशीन आणि पापड मशीनचे वाटप करण्यात आले. संस्थानामार्फत अनेक सामाजिक उपक्रम वेळोवेळी राबवले जातात. सायंकाळी साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये दत्त जन्मोत्सव सोहळा आध्यात्मिक आणि शास्त्रोक्त पद्धतीने वेदोक्त मंत्रांद्वारे गुरुमाऊलींच्या उपस्थितीत सुहासिनी अनुसया माता यांचा देखावा करून दत्त जन्मोत्सव पाळणा आणि पालखी सोहळा संपन्न करण्यात आला. दत्त जयंती निमित्त आलेल्या सर्व भाविक भक्तांना गुरु माऊलींना सकाळपासून कधी एकदा डोळे भरून पाहावे अशी आस लागली होती. आलेल्या सर्व भाविक भक्तांना गुरुमाऊलींनी अमृतमय प्रवचनातून मार्गदर्शन केले आणि बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे श्रीराम मंदिराचे लोकार्पण सोहळ्यात सर्वांनी सहभागी व्हावे आणि अक्षदा घेऊन आपापल्या घरी आणि मंदिरामध्ये बावीस रोजी पूजन करावे. सियावर रामचंद्र भगवान की जय. प्रवचनाची सांगता करण्यात आली. श्री दत्त जयंती उत्सव सोहळ्यासाठी महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कर्नाटक, गुजरात, आंध्र प्रदेश, तेलंगणा अनेक राज्यातून जवळपास दोन ते तीन लाख भाविक सहभागी झाले होते. आयोजक जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज, मराठवाडा पीठ श्री क्षेत्र सिमूरगव्हाण, जिल्हा परभणी. एन फॉर न्यूजसाठी सिद्धेश्वर मठपती, ब्युरो चीफ, नांदेड.
नमस्कार मित्रांनो, एन न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत स्वागत आहे. आपण आलेलो आहोत जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज दक्षिणपीठ नाणीजधाम मराठवाडा पीठावर श्री क्षेत्र सिमरगव्हाण येथे. आज या ठिकाणी आज दत्त जयंती निमित्त श्री दत्त महाराजांचा जन्म अ, संध्याकाळी सहा सहा ते सात या वेळेमध्ये संपन्न होणार आहे. यासाठी सर्व महाराष्ट्रातून लाखो भावी भक्त इथे दाखल झालेले आहेत. जगद्गुरूंच्या.
अ, भावी भक्त व अनुयायी या दत्त महाराजांच्या जन्मोत्सवासाठी अ, पूर्ण महाराष्ट्रातून अनेक राज्यातून भावी भक्त इथं आलेले आहेत. आपण अ, आता पाहत आहोत संध्याकाळी अ, दत्त महाराजांचा जन्मोत्सव सोहळा संपन्न होणार आहे. या ठिकाणी पूर्ण मोठा भला मोठा मंडप अ, टाकण्यात आलेला आहे. मंडप सुद्धा गचागच भरलेला आहे. या भाविकांची आपल्याला पाहायला अ, मिळतोय अलोट गर्दी या मठावरती, सिमरगव्हाण मठावरती अ, जमत आहे. कारण की हा वर्षातून एक मोठा वारी व जन्म दत्त जन्मोत्सव सोहळा म्हणून साजरा करण्यात येतो. या स- ठिकाणी भावी भक्त आपण अ, कुठून आलेला आहात माऊली?
मी अ, उमरखेड, जिल्हा यवतमाळ.
म्हणजे तुम्ही दरवर्षी येता का पहिल्यांदाच आलात?
नाही नाही, दरवर्षी येतो.
आल्यानंतर तुम्हाला इथं काय वाटलं व कशा निमित्त येता आपण?
माऊली एक माऊलीच्या कृपेनं सगळं व्यवस्थित चालू सगळं व्यवस्थित चालू आहे. संसार प्रपंच सगळं आनंदात आणि सुखात अ, जगत आहे. बस याच्यानंतर मला आयुष्यात काहीच नको आहे.
म्हणजे अगोदर तुम्ही कसे होतात?
खूप खूप व्यसनी होतो की दारूशिवाय माझं एक पा पानाचं झाड बी हलत नसलं, अशा प्रकार माझा जीवनाचा चालू प्रवास चालू होता. पण माझी मा माऊली मा माझ्या जीवनात दोन हजार अकरा साली आली आणि असं काही परिवर्तन झालं की अ- अघटित प्र परिवर्तन. आज माऊलीच्या कृपेनं मी दहा एक दहा गुंठे जमिनीमध्ये लाख सव्वा लाख रुपये कमवतो, इतकी समाधानी आहे.
म्हणजे दोन हजार अकरा मध्ये तुम्हाला माऊलींचा सहवास लावला, त्यापासून तुम्ही सुखी समाधानी आहात.
खूप समाधानी आहे.
कुठले आपण?
यवतमाळ, तालुका उमरखेड.
ओके ओके, धन्यवाद.
श्री.
आपण कुठे आलेत काका?
आम्ही मालेगाव.
आपण हे ड्रेस टाकला ते कशाचा आहे ड्रेस?
धाम यात्री.
धाम यात्रे म्हणजे धाम यात्रेमध्ये काय आपल्याला कशाच आपण संस्कृती जपली पाहिजे, पर्यावरणाविषयी काय आपण काय सांगू शकाल?
सगळा विषय सांगितला.
म्हणजे आपण एक महिना पायी दिंडीमध्ये गेला, त्यानिमित्त आपण काय बोलू?
असं वाटत होतं मला बरं का, माझं वय आता आहे त्र्याहत्तर, असं मला वाटत होतं का मी दहा पंधरा वर्षाचाच मुलगा, इतका आनंद वाटत होता मला बुवा असं.
म्हणजे पायी दिंडीमध्ये तुम्ही सत्तर त्र्याहत्तर वर्षाचे आहेत, पण तुम्हाला लहान मुलासारखे एक महिना तुम्ही चाललात.
हा, एकदम असं वाटलं का काहीच वाटलं नाही मला, महिना काय गेला विषयच नाही बुवा असं.
म्हणजे तुम्ही रोज चालू शकत नाही तरी ते माऊलींच्या
कृपेने चालू शकलो बुवा असं.
ओके ओके, धन्यवाद. श्री गुरु. आपण आलेलो आहोत मठामध्ये. एक भव्य दिव्य मंडप असा मोठा साजरा केलेला आहे. हा मंडप बरदस्त भरलेला आहे. तर भाविकांना बसण्यासाठी सुद्धा मंडपामध्ये कमतरता पडत आहे, कारण की इथं अं, भाविक भक्त आपण आलेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून आपण कुठून आलेला आहात व आपल्याला काय वाटतंय?
मी परळी वैजनाथ येथून आलेलो आहे. महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी दत्त जन्मोत्सव साजरा होतो, पण आम्हाला मराठवाडा पीठावरती म्हणजे सिमरगव्हाण मठावरती आल्याच्या नंतर खूप आनंद होतो आणि असा भव्य दिव्य दत्त जन्मोत्सव बाकी महाराष्ट्रात मला वाटत नाही कुठं साजरा होत असेल. आणि इथे आम्ही लहान थोर सर्वजण येतो आणि आनंदाने दत्त जन्मोत्सव साजरा करतो.
तुम्हाला काय वाटलं इथं आल्यानंतर?
मन प्रसन्न होतं आणि एक मनाला वेगळा आनंद मिळतो इथं आल्याच्या नंतर आम्हाला.
म्हणजे माऊलींच्या सहवासामध्ये आपण आपल्याला एक आनंद मिळतो.
हा, माऊलीच्या सहवासात आम्हाला खूप आनंद मिळतो.
आपण सुखी समाधानी.
हा, आम्ही खूप सुखी.
बोला.
माझ्या मुलाला घेऊन आले होते मी अं, त्याच्या प्रश्नपत्रिका त्या नोकरीला लागायसाठी. तर माऊली म्हणे चार महिन्यांना नोकरी लागेल, तर नोकरी लागली माझ्या मुलाला. मी वैजापूरची आहे. माझा मुलगा ब- भडगाव पाचोऱ्याला नोकरीला आहे. माझी माझी नात एकदम श्रेयस होती. डॉक्टरना तिला अं, सात लाख रुपये सांगितले हृदयाचं ऑपरेशन करायला. मी माझ्या माऊलीकडे, माझ्या गुरुकडे आणलं, तर माझ्या गुरुना तिच्या डोक्यावर हात ठेवला, तिच्या केसाला धक्का नाही लागला, तर तिला सात रुपये सुद्धा नाही लागले, तर माऊलीनं क्लिअर केली. अशी माझी गुरु माऊली आहे.
मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे which. N four न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.